हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवत आहोत चिकन फ्राय. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. तर त्यामध्ये दोन चमचे आलं लसूण पेस्ट घातली आहे, एक चमचा मीठ घातला आहे, लाल तिखट घालायचे आहे. आता दीड चमचा इथे मी लाल तिखट घातला आहे. आणि आता यामध्ये एक मोठा लिंबू पिळून घेतला आहे मी, त्याचा रस काढून गाळून घेतला आहे, तो घालायचा आहे. पाव चमचा हळद घालायची आहे. तुमच्याकडे दही असेल दही घातलं तरीही चालेल, माझ्याकडे दही नव्हतं म्हणून मी इथे लिंबू पिळून घेतला आहे. आणि आता हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून या सर्व चिकनच्या पीसला हा मसाला लागला गेला पाहिजे. आता आपण हे मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देऊ. एक तासभरासाठी आपण हे मॅरिनेट करून घेणार आहोत. तर आता इथे बघू शकता, इथे मी फ्रीजमधून बाहेर काढलं, मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं मॅरिनेट करून. तर त्यामध्ये आता मी पाव चमचा कलर घातलेला आहे, लाल कलर, आणि एक अंड फोडून घातला आहे त्यामध्ये. आता इथे एक वाटी कॉर्नफ्लॉवर घातला आहे. आता हे व्यवस्थित असं आपण एकजीव करून घेणार आहोत, जेणेकरून हे अंडा आणि कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित सर्व पीसला लागेल. तुम्ही ते कलर ऑप्शनल आहे, तुम्ही ते कलर घातला तरी चालेल, नाही घातला तरीही चालेल. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. आणि इथे बाजूला लगेच मी ते कढई ठेवली आहे तेल गरम होण्यासाठी. आता त्यामध्ये लगेच आपण एक एक करून असे चिकनचे पीस सोडून घेणार आहोत आणि मध्यम आचेवर छान असे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. इथे बघू शकता मी एक एक करून सर्व घालून घेतले आहे या तेलामध्ये चिकनचे पीस. आता इथे बघू शकता छान असा कलर आलेला आहे आपल्या चिकनला. आता आपले चिकन आतून देखील झाले की नाही त्यासाठी इथे मी सुरी घालून अशा पद्धतीने चेक करून घेतलं आहे. तर छान असं आपलं चिकन आतून देखील शिजलेलं आहे. आता आपण हे सगळं काढून घेत आहोत. आता इथे तुम्ही बघू शकता छान असे आपले पीस तळून झालेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.